मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांच्या याद्या लागायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही यादी डाउनलोड करू शकता आणि त्यामध्ये तुमचे नावसुद्धा चेक करू शकता. आता पहिली यादी जी आहे ती आलेली आहे. काही काही जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहे. अशा पद्धतीने यादी डाउनलोड करायची ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहे. यादी डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम गुगलवरती यायचं आहे आणि गुगलवरती धुळे कॉर्पोरेशन असं सर्च करायचं आहे. धुळे कॉर्पोरेशन असं सर्च केल्यानंतर धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशनची वेबसाईट तुमच्यासमोर दिसेल. येथे माझी लाडकी बहीण ही लिंक दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर धुळे जिल्ह्यांची यादी तुमच्यासमोर दिसेल. येथे वार्डनुसार लाभार्थ्याची यादी दिलेली आहे. तुमच्या वार्डनुसार तुम्ही ती यादी डाउनलोड करू शकता. अशा पद्धतीने लाभार्थ्यांची यादी इथे दिलेली आहे. यामध्ये तुमची सर्व माहिती दिलेली आहे, ती तुम्ही तुमचे नाव तेथे चेक करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने धुळे जिल्ह्याची यादी इथे लागलेली आहे. तुमच्या जिल्ह्याची याद्या पण इथे जाहीर केल्या जातील. तुमच्या जिल्ह्याच्या याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर व्हिडिओ बनवला जाईल. तर तुमच्या जिल्ह्याचे नाव खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे यादी आल्यानंतर येथे आपण व्हिडिओ बनवूया. तर मित्रांनो, अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेची पहिली जी यादी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.